तर नमस्कार मंडळी, मी Kokanivaibhav स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही माझ्या बघू शकता खांद्यावरती टॉवेल आणि आपल्या खांद्यावरती एक मुंडा पण आहे, म्हणजेच एक लाकडाचा तुकडा, त्याला मुंडा बोलतो. तर मंडळी, आता चाललो आहे लाकडं आणायला. हे बघा, दोघांना पाठी गेलेत लाकडं घेऊन आणि आता माझ्यासोबत जैनील आणि प्रतीक आणि प्रणेश आणि आपला अवधूत. तर चाललो आहे आमच्या गडग्यामध्ये. तर लाकडं दाखवतो तुम्हाला कुठून आणायचे. आता हे बघा, हे वाडाजवळ आहे आपण. इथे थोडीशी लाकडं तोडली आहे समोर, ही बघा. आणि इकडे अजून आहे ना, हे बघा, तोडलेली आहेत. इकडे पण तोडायचे आहेत अजून. हे बघा, हे तुकडे करून ठेवलेत, तर तोडायचे आहेत. तर आता हे बघा, आम्ही चाललोय आमच्या वरच्या गडग्यामध्ये, तिथून आम्ही लाकडं आणतोय. तर मंडळी, पोचलो आपल्या गडग्यामध्ये लाकडाची. इथे हे बघू शकता, आपली हॉल्टेची लाकडं आहे ती. हे बघा, इकडे आहेत. आणि आता आम्ही घेऊन गेलो इकडून. तर हे बघा, आपली बाय आलेली आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हाय कर, हाय हाय कर. हे बघा पांडा, आपला पांडा पण आलाय. पांडा पांडा हाय कर, हाय कर. हां, पांडा हाय केला नाही बघा. तर बघा इकडे मंडळी, इकडे आपली काजूची बाग आहे. इकडे पण काजू आहेत आपल्या विंगुर्ले. आणि इकडे बघा, छोट्या छोट्या भाऱ्या बांधलेल्या आहेत त्यांना, कारण की छोटी छोटी पोरं आहेत ना, तर छोट्या भाऱ्या बांधलेल्या होत्या. हे बघा, काय नाही खायला, काय नाही. जा तिकडे, जा तिकडे जा. हे बघा, आता इकडून थोडीशी भारीवरती घेऊया आणि एक आपल्या डालग्यामध्ये भरूया, दाखवतो. तर म्हणजे बघू शकता इकडे स्वतःच्या ताकदीप्रमाणे आहे ना, इकडे लाकडं भरतात आहे. बघा आयडिया, दोन बांबू त्यांनी खाली आडवे ठेवले नाही आणि वरती ते लावतात, वरती लाकडं लावतात. म्हणजे आता वरती घेऊन जायला डोक्यावरती कंटाळा येतो म्हणून. तर तो दाखवतो व्हिडिओमध्ये, बघत राहा. तर म्हणजे बघू शकता यांची आयडिया, हे बघा. तर मंडळी, आता एक जोडी आपली गेली आणि आता इकडे आता आपल्या डालग्यामध्ये आहे ना, ज्याला तुम्ही काय बोलता ना मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे त्याला डालगा बोलतो. तर हे बघा, ह्याच्यामध्ये आता लाकडं भरून आहे ना, डायरेक्ट चिवा घेऊन डायरेक्ट बांबू टाकून डायरेक्ट खांद्यावर घेऊन जाणार. हे बघा. तर म्हणजे बघू शकता, आपली जी लाकडं होती तिकडे ना, सगळी एकदाच भरून झाली. हे बघा, आयडिया बघा कशा प्रकारे आहे. हे बघा, सगळी लाकडं भरलेली आहेत एकदम पालखी टाईप सारखी. तर आता घेऊन चालले दोघं जण. हे बघा, आलो.
तर चला आपले अजून एक. तर मंडळी बघू शकता, आता मी आणि पारण्यान घेतलेली आहे आमची जी जुगाडाचं केलेलं आम्ही डाळग्यामध्ये, ते बघू शकता आम्ही घेतलेलं आहे बघा. सोमनान पुढं भारी घेतला. तर जुगाड कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. भरपूर ऊन आहे बघा, इकडनं दाखवतो. हे बघा दिसतंय आता, हे बघा. तर मंडळी आता ती लाकडं ओतलेली आहे आणि आता परत आलो न्यायला. भरपूर ऊन लागतं ना म्हणून टॉवेल घेतला बघा. पाठी बघा परण्या लपतो बघा. अजून पाठी पोरं आहेत तिकडं, दिसतात काय तुम्हाला बघा. भरपूर ऊन आहे. तर आता परत घेऊन चाललो इकडून. बघत राहा व्हिडिओ कशा प्रकारे जुगाड करतो आम्ही इकडं. तर मंडळी आईला पुन्हा आपल्या कडक्यात बघा भरलेला परतचा. आता ही सगळे भरतोय ना, ही एकदा फोडायची आहेत, ती जाड जाड आहेत बहुतेकशी झाली. आणि हे आपले जुगाडवाले आहे बघा, इथं पाडला नाही मेला नाही एकदा. हे आता परत भार घेऊन परत लावत आहेत. हे बघा ते गेलं तिकडे मंडळी. हे बघा डाळगे पूर्ण भरलेलं आहे बघा, <laughs> झेपलं नाही म्हणून काढलेलं सगळं इथं. दोघं जण पळा ते बघा आतमध्ये गडग्यात सोबतचे. आता इकडे काढलेलं सगळं, आता एवढंच कमी करून घेऊन चाललो आता. चला तर मंडळी आजच्या दिवसाची शेवटची ट्रिप आहे, बाकीची लाकडं उद्या घेऊन जाऊ. तर हे बघा शेवटची ट्रिप टाकला नाही. हे बघा अजून एक जुगाड आहे ते आपलं, आणि आपली हे आपलं जुगाड इथे आपल्याला उद्या यायचं आहे. बघा ही थोडी आहे इथं आणि तिकडं आतमध्ये येतात अशी, ती आपण उद्या घेऊन जाऊ. हे बघा यांनी पण ठेवला नाही. हा बघा हा हा मंडळी नाटकं करतो बघा, याची नाटकं बघा. हे बघा नाटकीवाला हा. चला एक गाडी निघाली. चला उचला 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 चला. हे म्हणले बघा परत टाकला. तात्या घुलायच काय?
काय गाडी ते बुडू रिक्षा होती आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका पुन्हा त्याच व्हिडिओमध्ये. तर मंडळी कालची व्हिडिओ आपल्याला एंड करता आली नाही, तर इकडे थोडी लाकडं राहिली होती, ती मला आज समजली, तर तीच भरायला पुन्हा आलेलो आपल्या त्याच गडग्यामध्ये. तर आपल्या ती पण तिकडची घेऊन जायची लाकडं वडा जवळची, तर ती पण घेऊन जाऊया. आणि आता ही घेऊन जाऊन डायरेक्ट तिकडेच जायचे आपल्याला. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
तर मंडळी आता आपल्या गडक्यात आहे शेवटची ट्रिप. हे बघा, आणि इकडं घाबरत घाबरत का होईना पण हात लावतच आहे. पांडासोबत मस्ती करते बघा. मारील मारील, त्याला चित्रवू नको. तर हे बघा आपली शेवटची ट्रिप एवढीच भेटली. आता तिकडं वडाजवळ आहेत, इथं होती सगळी लाकडं. आणि हे बघा लोकेशन आंब्याची सावळीखाली. तर चला घेऊन आता ही आणि मग वडाजवळची घेऊन येऊ. तर मंडळी आता आलो वडाजवळ. हे बघा कालची लोकेशन, हे आपली लाकडं आणि आपलं करवंद भेटले खायला इथं. हे बघा दिसतायत, हे बघा करवंद.
माझा असलं बुटूच आहे. हे बुट काढून दे ना.
आंबेटा.
नाही, गोड आहे एकदम.
आंबट आहे, गोड आहे ना.
नाही, गोड आहे.
तर मंडळी हे बघा शेवटची ट्रिप, काठीवरची लाकडंवाले. आणि हे आपली इकडं शेवट ट्रिप झाली तिकडची पण आता आणि फोडायची आहेत आणि बाकीची आहेत ती घेऊन यायची आहेत. जी फोडल्यानंतर थोडी आता काजवी खाली आहेत ती घेऊन येऊया. आणि आता हे घेऊन जाऊन मग ती परत पुन्हा येऊया वरती. हे बघा. तर मंडळी आत्ता झाली आपल्या अंगणातली. हे बघा कालच्यामधली ही टाकलेली इथं जी फोडायची आहेत दोन दोन भाग. आणि आपलं हे जाला बांधलेला आहे तो पण शॉर्टिंग करून खाली घेऊन जायचा आहे. आणि हे बघा इकडं हे आता शेवटची भरलेली आहे डाळग्यामध्ये. हे संध्याकाळ पण झाले, जायचे खेळायला. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे ते डाळग्याला काय बोलतात ते पण मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत टाटा बाय बाय.